किंबहुना एक प्रकारे हे आंतरराष्ट्रीय शहर आहे. जगाच्या पाठीवरची सर्व मंडळी पुण्यामध्ये येत असतात, कारण हे महाराष्ट्राचं मॅन्युफॅक्चरिंग हब आहे, टेक्नॉलॉजी हब आहे. आणि म्हणून अशा या पुण्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखणं, ट्रॅफिकचं नीट या ठिकाणी पालन झालं पाहिजे, लोकांना न्याय मिळाला पाहिजे, कुठल्याही प्रकारचा अपराध घडल्यानंतर अपराध्यांना शिक्षा झाली पाहिजे, या गोष्टीवर प्रचंड भर हा आपण पुणे पोलिसांच्या माध्यमातून देत असतो. आणि मला आनंद आहे की पुणे पोलिसांनी गेल्या काही वर्षामध्ये अतिशय नेत्रदीपक अशा प्रकारची कामगिरी केलेली आहे. अनेक गंभीर घटना घडल्या, पण त्या घटनांना रिस्पॉन्स देखील पुणे पोलिसांनी चांगल्या प्रकारे दिलेला आहे. त्या घटनांचा उलगडा झालेला आहे, आरोपींना त्या ठिकाणी जेरबंद करण्यात आला आहे, शिक्षा मिळते. मला असं वाटतं की हे अधिक महत्त्वाचं आहे. यापुढेही माझी अपेक्षा हीच आहे की पुण्यासारख्या शहरामध्ये जास्तीत जास्त पोलिसांचा जो रिस्पॉन्स टाइम आहे तो कमीत कमी असावा, पोलिसांचं प्रेझेन्स हा लोकांना जाणवावा आणि कायदा आणि सुव्यवस्था चांगल्या प्रकारे राखण्यामध्ये पोलिसांनी उत्तम काम करावं. आपल्याला कल्पना आहे, आता माननीय अजितदादांनी सांगितलंय की पोलिसांना आवश्यक ते इन्फ्रास्ट्रक्चर, गाड्या असतील, कार्यालय असतील, CCTV असेल, टेक्नॉलॉजी असेल, या सगळ्या गोष्टी आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि एवढंच नाही तर आमच्या पोलिसांच्या एकूण वेलफेअर करता देखील अनेक गोष्टी राज्य शासन करताय. मग आरोग्याचा विषय असेल, घरांचा विषय असेल, अनेक गोष्टी या प्राधान्याने अजेंड्यावर घेऊन राज्य सरकारने गेल्या काही वर्षामध्ये आपण त्या केलेल्या आहेत. कारण पोलिसांनाही चांगल्या वातावरणात जर जगता आलं, आरोग्यदायी जगता आलं तर ते चांगलं पोलिसिंग करू शकतील, या दृष्टीनं आपला प्रयत्न आहे. विशेषतः टेक्नॉलॉजीला अधिकाधिक आपल्या पोलिसिंगमध्ये कसं आणता येईल हा प्रयत्न आपण सुरू केलेला आहे. देशातला सगळ्यात चांगला प्लॅटफॉर्म, सायबर प्लॅटफॉर्म हा महाराष्ट्राने तयार केलेला आहे. नुकतंच आपल्याला 1945 नावाचा नंबर हा केंद्र सरकारने असाइन केलाय आणि कोणीही या नंबरवर फोन करून एखाद्या सायबर क्राईमच्या संदर्भात, आयडेंटिटी थेफ्टच्या संदर्भात किंवा एखाद्या ज्याला आपण म्हणू शकतो बँकेच्या एखाद्या क्राईमच्या संदर्भात जर माहिती दिली तर तात्काळ त्याच्यावर कारवाई करून 24 तासाच्या आत त्याचा रिपोर्ट हा ज्याने रिपोर्ट केलेला त्याला मिळेल, अशा प्रकारची व्यवस्था देखील आपण राज्य शासनाच्या वतीनं या ठिकाणी तयार केलेली आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की येत्या काळामध्येही अत्यंत चांगल्या प्रकारे सामान्य माणसाला दिलासा देण्याचं काम हे आपल्या पोलिसांच्या माध्यमातून होईल. मी पुन्हा एकदा आमच्या पोलिसांना मनापासून शुभेच्छा देतो, पुणे युनिटला मनापासून शुभेच्छा देतो. आणि दादांनी सांगितलं त्याप्रमाणे आता सुरांमध्ये असुराचं काम मला करायचं नाहीये, त्यामुळे यापेक्षा अधिक न बोलता आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन माझं बोलणं संपवतो.